अप्पू हत्ती चौक ते तेलीखुंट या रस्त्यावर मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दुचाकीवर प्रवास फेरीसाठी भाजप जिल्हा सरचिटणीस सचिन पारखी आणि प्रशांत मुथा यांनी पत्राद्वारे परवानगी मागितली आहे. प्रशासनाच्या वतीने शहरातील रस्ते खड्डेमुक्त झाल्याचा दावा करण्यात येतो, परंतु वास्तविक परिस्थिती वेगळीच आहे. शहरातील प्रत्येक भागातील रस्त्यांवर खड्डेच खड्डे आहेत. त्यातीलच एक म्हणजे अप्पू हत्ती चौक ते तेलीखुंट रस्ता. हा शहराच्या मुख्य बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे. त्यामुळे सावेडी एमआयडीसी उपनगरासह अनेकांची वाहतूक या रस्त्यावरून होत असते. तसेच सर्जेपुरा येथे वाहनांच्या स्पेअर पार्टची अनेक दुकाने असल्याने या भागात जिल्ह्यातूनही नागरिक येत असतात. या रस्त्याबाबत वेळोवेळी निवेदने, आंदोलने झाली, परंतु प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे. या रस्त्यांवर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वार, चारचाकी, पादचारी यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तरी विनंतीस मान देऊन मनपा आयुक्तांनी दुचाकीवरून या रस्त्यावरून चक्कर मारून नागरिकांच्या यातना काय आहेत त्या अनुभवाव्यात, असे सचिन पारखी यांनी म्हटले आहे. तसेच प्रशांत मुथा यांनी अप्पू हत्ती चौक ते तेलीखुंट रस्त्याची दुरावस्था काय झाली आहे हे प्रत्यक्ष आयुक्तांना कळावे, यासाठी आयुक्तांना आमच्या दुचाकीवर बसून या रस्त्यावरून जाताना काय स्थिती होते याची अनुभूती देऊ. त्यांनाही कळेल की हा रस्ता तयार करणे किती गरजेचे आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.